आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. गोंदूर विमानतळ परिसरात खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री सामंत, भुसे यांचे सतीश महालेंनी केले जंगी स्वागत. संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री दादा भुसे यांचे धुळे नगरीत आल्याबद्दल शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी कन्हैया चौधरी, चेतन जाधव, दिनेश गुरव, मनोज धनगर, दीपक जमादार, संजय पाटील, डॉक्टर गणेश वाडिले, हेमंत माळी, चेतन भोई, हेमंत वळवी, मनसाराम पावरा, विशाल सोनार, प्रदीप भील, मानसिंग पावरा, पंकज चौधरी, आशिष चौधरी, प्रसाद महाले, अनिल देसले, धीरज मोकळे, आकाश पारदी, विश्वजित चौगुले, केतन जाधव, पवन वाघ, महेंद्र माळी यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी फुलांची उधळण करण्यात आली. त्याचबरोबर भल्या मोठ्या फुलांच्या हाराने तिघांचे स्वागत करण्यात आले. फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठ्या जल्लोषात यावेळी खासदार श्रीकांत शिंदे आणि मंत्र्यांचे धुळेकरांनी स्वागत केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले महाराष्ट्राचे युवा नेतृत्व, आमचे नेते आदरणीय संसदरत्न खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब भुसे व आमचे मोठे बंधुतुल्य सहकारी महाराष्ट्राचे खंबीर असं उद्योग मंत्री नेतृत्व आदरणीय उदयजी सामंत साहेब, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आमचे बंधुतुल्य सहकारी आदरणीय भाऊसाहेब चौधरी यांचं धुळे जिल्हा दौऱ्यावर या ठिकाणी आगमन झालं. या आगमनाप्रसंगी गोंदूर विमानतळावर चारही नेते मंडळींचं जंगी असं स्वागत धुळे जिल्ह्याच्या वतीने व माझे सर्व जीवाला जीव देणारे सहकारी मित्र बांधवांच्या वतीने गोंदूर विमानतळाच्या या प्रांगणामध्ये चौघे नेते मंडळींचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. आणि शिंदखेडा तालुक्यामध्ये ज्या आपल्या आदिवासी समाजाच्या लहान बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला, त्याचं निवेदन पण आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना देऊन लवकरात लवकर त्या बळी पडलेल्या भगिनीला त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी, आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या स्तरावरून प्रयत्न व्हावेत म्हणून श्रीकांतजी शिंदे साहेबांना त्या ठिकाणी विनंती करण्यात आली आणि त्या गोष्टीला त्यांनी दुजोरा दिला. आणि निश्चितच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे साहेबांना सांगून तातडीने त्या ठिकाणी कारवाई करण्यास मी सांगतो असं त्यांनी वचन या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या बंधुतुल्य सहकारी मित्रांचं मी मनपूर्वक आभार मानतो. अशाच पद्धतीचं पाठबळ आणि आशीर्वाद तुमच्या सर्वांचा पाठीशी असू द्यावा ही आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.